नमस्कार, मी नाना पाटेकर पाटेकर हा आर जे प्रसाद आहे तरी कोण?
अच्छा है, अच्छा है.
Good morning, very very good morning. नमस्कार, राम राम, सुप्रभात. पुन्हा एकदा एक नवीन दिवस, एक नवीन सकाळ. घड्याळात आठ वाजून गेलेले आहेत. तारीखाची बघितली तर एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वाराचा बुधवार. तर चला शोची सुरुवात करूयात.
My top three.
सगळ्यात पहिली अपडेट सांगायची म्हटली तर आता मुंबई पुणे एक्सप्रेसवे होणार लवकरच दहा पदरी. वाहतूक कोंडीपासून सुटकेसाठी राज्य सरकारचा mega plan.
My top three.
त्यासोबतच लाडकी बहीण योजनेची ई केवायसी करण्यासाठी आता एकतीस डिसेंबर पर्यंत मुदतवाढ जाहीर करण्यात आली आहे.
My top three.
आणि त्यासोबतच पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारची मोठी घोषणा, खरडलेल्या जमिनी पूर्ववत करण्यासाठी मदत करण्यात येईल.
My top three.
Yes, तर याबद्दल आणि या व्यतिरिक्त भरपूरशा गप्पा मारायच्या आहेत. कुठेही जाऊ नका, ऐकत राहा माय एफ एम. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन आलोय PAPERWALA GHANTA. चलो अच्छा सुनते हैं. गुड मॉर्निंग, सुप्रभात. Very very good morning, नमस्कार, राम राम, सुप्रभात. तुम्ही ट्यून केलंय माय एफ एम. माझं नाव आहे प्रसाद आणि घेऊन आलोय PAPERWALA GHANTA. तर चला सुरुवात करूयात पहिल्या अपडेटने. नाही म्हणजे अपडेट अशी आहे की आता तुम्ही बघितलं असेल, कधी ना कधी मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर ट्रॅव्हल केलं असेल तर तिकडे होणारी ट्रॅफिक तुम्ही अनुभवली असेल. पण आता राज्य सरकारने मुंबई पुणे जो काय एक्सप्रेसवे आहे त्यावर आणखीन चार लेन वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे ऑलरेडी आधी सहा पदरी होता, पण आता त्याला आणखीन चार लेन मिळाल्यानंतर तो दहा पदरी होईल ना यार. सो जबरदस्त कार्यक्रम होईल. त्यामुळे जी काय ट्रॅफिक होते आणि वाहतूक कोंडी होते ती कुठे ना कुठे कमी होईल आणि प्रवाशांना होणारा त्रास कमी होईल. पण या प्रकल्पाचा एकूण खर्च जर बघितला अंदाजित तर चौदा हजार दोनशे साठ कोटी रुपये इतका असणार आहे. आपण जेव्हा तो प्रोजेक्ट कंप्लीट होईल त्यानंतरची जी काही फॅसिलिटी असणार ती जास्त बेटर राहील ना यार. तुमचं मत काय यावर तुम्ही सांगू शकतात मला इंस्टाग्रामवर R J Prasad, that is my Instagram handle, R J P R A S A D. Stay tuned to my F M. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन आलोय PAPERWALA GHANTA. चलो अच्छा सुनते हैं. गुड मॉर्निंग, सुप्रभात. गुड मॉर्निंग, सुप्रभात. ट्यून केलं तुम्ही माय एफ एम. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन आलोय PAPERWALA GHANTA. तर चला वळूयात पुढच्या अपडेटकडे. नाही म्हणजे लाडकी बहीण योजनेची ई केवायसी करण्यासाठी आता फायनली मुदतवाढ मिळालेली आहे, जी की एकतीस डिसेंबर पर्यंत असणार आहे. नाही म्हणजे गंमत अशी झालेली आहे की बऱ्याचशा महिलांचं बाकी होतं ना ई केवायसी, सो मुदतवाढ मिळाली. बट यासोबत आणखीन एक अपडेट अशी आहे की काय म्हणतात, जर कोणाचे पती अथवा वडिलांचं मृत्यू झालेला असेल तर त्यांचं अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र जे आहे ते तुम्हाला महिला व बालविकास अधिकाऱ्यांकडे संबंधित जिल्ह्यातल्या जमा करायचं आहे. शिवाय घटस्फोटित जर कोणी असेल तर त्यांनी घटस्फोट प्रमाणपत्र किंवा कोर्टाच्या आदेशाची सत्यप्रत जी काय आहे ती जिल्ह्यातल्या महिला आणि बालविकास अधिकाऱ्यांकडे जमा करायची, की जेणेकरून त्यांच्या केवायसीला प्रॉब्लेम होणार नाही. आणि आपापल्या केवायसी पटपट करा की जेणेकरून तुम्ही या योजनेचा फायदा घेऊ शकाल. चला वळूयात पुढच्या अपडेटकडे थोड्याच वेळात. ऐकत राहा माय एफ एम. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन आलोय PAPERWALA GHANTA. चलो अच्छा सुनते हैं. गुड मॉर्निंग, सुप्रभात.
Good morning, सुप्रभात. ट्यून केलं तुम्ही माय एफ एम. माझं नाव आहे प्रसाद, घेऊन आलोय PAPERWALA GHANTA. But मी आज जरा शॉक आहे. नाही म्हणजे नऊ वाजायला काही मिनिटं बाकी आहेत, बट पुढचा अर्ज अजून आलेले नाहीये. रोज येऊन टक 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 करत असतात ना राव. बट चला, वेळ तोपर्यंत तुम्हाला पुढची अपडेट सांगून देतो. नाही म्हणजे पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारची आता मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. हा म्हणजे खरडलेल्या जमिनी पूर्ववत करण्यासाठी मदत केली जाणार आहे. अतिवृष्टी असेल किंवा पुरामुळे शेतजमिनी खरडून गेल्या होत्या. आता जमिनी पुन्हा लागवडी योग्य बनवण्यासाठी लागणारी माती, गाळ, मुरूम आणि कंकर हे गौण खनिज शेतकऱ्यांना बिना रॉयल्टी मोफत उपलब्ध करून दिले जाणार आहेत, अशी घोषणा झालेली आहे. टाळ्या झाल्या पाहिजे. आणि याबाबत बोलताना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले की सर्व जिल्हाधिकाऱ्यांना तात्काळ निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करण्याचे आदेश सुद्धा देण्यात आले आहेत. हा म्हणजे कुठे ना कुठे शेतकऱ्यांना याचा पण एक मदत होते ना राव. चला, यासोबत तर मी भेटतोय उद्या सकाळी आठ वाजता, म्हणजे इथून निघण्याची वेळ झालेली आहे. न म्हणता म्हणता बाहेर आरजी येऊन थांबलेला आहे. तर मग चला मी निघतोय. आपण गप्पा कंटिन्यू करूयात on Instagram R J Prasad, that is my Instagram handle, R J P R A S A D. Yes, stay tuned to my F M. चलो अच्छा सुनते हैं. Good morning, सुप्रभात and have a great day.
नमस्कार, मी नाना पाटेकर पाटेकर हा आर जे प्रसाद आहे तरी कोण?
<laughs>
अच्छा है, अच्छा है.